नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहत आहात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये भारत विरुद्ध नेपाळ सामना नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर पार पडला. खो खो वर्ल्ड कप स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात भारताने विजयी सलामी दिली. भारताचा पहिला सामना नेपाळशी रंगला होता. या सामन्यात भारताने नेपाळला बेचाळीस सदोतीस असं पराभूत केलं. सध्या दक्षिण आफ्रिकेत एस ए ट्वेंटी दोन हजार पंचवीस स्पर्धा खेळवली जाते. या स्पर्धेतील सहावा सामना एम I Cape Town आणि पॉल रॉयल्स यांच्यात काल खेळला गेला, ज्यामध्ये केपटाऊन संघाने तेहतीस धावांनी पॉल संघाचा पराभव केला. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना एम I केपटाऊनने सात बाद एकशे बहात्तर धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात पॉल रॉयल्स नऊ बाद एकशे एकोणचाळीस धावांवर गारद झाले. जेतेपदासाठी प्रमुख दावेदार असणाऱ्या यानिक सिनेर, नोवाक जोकोविच आणि कार्लोस अल्कराज या तारांकितांनी ऑस्ट्रेलियन खुल्या ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धेत सोमवारी अपेक्षित विजयी सलामी दिली. जोकोविचने भारतीय वंशाच्या निशेष बसवरेड्डीवर मिळालेला विजय लक्षवेधी ठरलाय. ऑस्ट्रेलियन स्पर्धेतील अकरावे जेतेपद मिळवण्यासाठी प्रयत्नी असलेल्या जोकोविचने ही लढत चार सहा, सहा तीन, सहा चार, सहा दोन अशी जिंकली. इंग्लंडचा वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन त्याच्या व्यावसायिक क्रिकेट कारकिर्दीला पुन्हा सुरुवात करणार आहे. त्याने लँकशायरसोबत एक वर्षाचा करार केला असून यासोबत तो आता काउंटी क्रिकेट खेळताना दिसणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचे सचिव जय शहा यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ते आता I C C प्रमुख झाले आहेत. त्यामुळे बी सी सी आयचा सचिव कोण होणार यावर बऱ्याच दिवसांपासून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. आता सोशल मीडियावर बी सी सी आयने त्यांच्या अकाउंटवर बी सी सी आयचे सचिव आणि कोषाध्यक्ष यांची निवड केल्याची घोषणा केली आहे. देवजीत सैकिया यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे सचिव तर कोषाध्यक्षपदी प्रभा तेज सिंग भाटिया यांची निवड करण्यात आली. गेमिंग आणि ऑटोमोटिव्ह इनोव्हेशन या दोन क्षेत्रांना जोडणाऱ्या ऐतिहासिक सहकार्यात क्रॉफ्टन India आणि महिंद्राने महिंद्राची electric S U V B E six Battlegrounds Mobile India गेमिंगच्या रोमांचक विश्वात आणण्यासाठी भागीदारी केली आहे. तंत्रज्ञानप्रेमी भारतीय तरुणांना अत्याधुनिक आणि विस्मयकारक अनुभव देण्याच्या उद्देशाने ही भागीदारी करण्यात आली. I C C champions trophy दोन हजार पंचवीससाठी दक्षिण आफ्रिकेच्या संघाची घोषणा करण्यात आली आहे. संघाचे मुख्य प्रशिक्षक रॉब वॉल्टर यांनी तेरा जानेवारी रोजी पंधरा जणांच्या संघाची घोषणा केली. टेम्बा बाउमा या स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेचे नेतृत्व करणार आहे. बाउमाच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेने जागतिक कसोटी चॅम्पियनशिप तेवीस पंचवीसच्या अंतिम फेरीत प्रवेश केला होता, जिथे त्यांचा सामना जून महिन्यात ऑस्ट्रेलियाशी होईल.
ऑस्ट्रेलियाविरुद्ध बॉर्डर गावस्कर मालिका गमावल्यानंतर बी सी सी I आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. भारताने तब्बल एका दशकानंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी गमावली आणि यासह कसोटीतील भारताची कामगिरीही खालावली. यानंतर आता बी सी सी आयने खेळाडूंसाठी कठोर नियम तयार केले आहेत. तिथे त्यांनी क्रिकेटपटू आणि त्यांच्या कुटुंबासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. त्या आढावा बैठकीमध्ये हे निर्णय घेण्यात आले. वेळ झाली स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा न्यूजअनकट.